मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यामध्ये बरेचदा महत्त्वाकांक्षा ही पाहिजे तशी राहत नाही. म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो की आत्मविश्वास खूप कमी झाला आहे, आपल्यामध्ये आत्मविश्वास खूप कमी आहे असं आपण म्हणत असतो. बरेचदा जेव्हाही व्यक्तीला निराशा येते त्यातून एकच गोष्ट लक्षात येते की कुठल्या तरी गोष्टीबाबत व्यक्तीचा आत्मविश्वास हा हरवल्या गेला आहे. कुठल्या तरी समस्येमधून व्यक्ती मार्ग काढू शकत नाही. यामध्ये जर आपण शोध घेतला तर असं लक्षात येतं की ज्या गोष्टीसाठी जेवढे प्रयत्न विचारपूर्वक इच्छेने करायला पाहिजे होते तर ते व्यक्ती करू शकला नाही, व्यक्ती हतबल झालेला आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की व्यक्तीमधील आत्मविश्वास खूप कमी झालेला आहे. असेच आपल्याही बाबतीत होत असेल किंवा कधी काही असेच लक्षात आले असेल की आत्मविश्वास हा वारंवार काही गोष्टी करण्यामध्ये कमी होतो आहे, तर एक गोष्ट लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि गरजेचे सुद्धा आहे. म्हणजे त्यावर आपण खूप चांगल्या पद्धतीने मात करू शकतो आणि आपण असं म्हणू शकतो की तो उपाय खूप महत्त्वाचा ठरू शकतो. मित्रांनो, निक वुजिचिच हे इंग्लिश नाव आपण ऐकलेलं असेल. निक वुजिचिच, ज्या व्यक्तीला दोन हात नाही आणि दोन पायसुद्धा नाही. मित्रांनो, दोन हात नसताना, दोन पाय नसताना आपण काम कसं करणार? एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी कसं जाणार? तर हा मोठा प्रश्न आपल्याला भेडसावत असेल. पण मित्रांनो, हा व्यक्ती अगदी 40च्या वर वर्ष वय आहे आणि हा व्यक्ती काय काय करतो तर बऱ्याच मोठ्या कंपन्या या व्यक्तीने लॉन्च केलेल्या आहे. या व्यक्तीचं एक कुटुंबसुद्धा आहे, छान अशी बायको आहे आणि मुलं पण या व्यक्तीला आहेत. म्हणजे आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. मित्रांनो, पाय नसतानासुद्धा, हात नसतानासुद्धा 40 देशांची वारी किंवा प्रवास या व्यक्तीने केलेला आहे आणि मोटिवेशनल स्पीकरसुद्धा हा व्यक्ती आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की हात पाय नसलेला व्यक्तीसुद्धा इतका विकसित होऊ शकतो, मित्रांनो, कशाच्या भरोशावर? तर महत्त्वाकांक्षा, इच्छा प्रबळ असण्याच्या भरोशावर होय. आपण हात पाय नसलेले व्यक्ती निराश होऊन बसतो, आत्मविश्वास गमावून बसतो, पण दुसरीकडे हात पाय नसलेला व्यक्ती प्रचंड आत्मविश्वास घेऊन संघर्ष करतो आणि कित्येक कंपन्या चालवतो, कित्येक देशाची वारी करतो. मित्रांनो, अशाच पद्धतीनं जर आपण उदाहरणं डोळ्यासमोर आणली, अवयव नसलेले व्यक्ती काय काय करू शकतात, म्हणजेच या उदाहरणावरून आपण सुद्धा धडा घेऊ शकू आणि आपली महत्त्वाकांक्षासुद्धा वाढीला लागेल आणि आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून महत्त्वाकांक्षा वाढवून यशस्वी जीवनामध्ये होऊ शकू. अशाच पद्धतीने जीवनाला आपण समजून घेतले पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.